हॅलो, सिद्धासनबद्दल आज आपण काही माहिती घेणार आहोत. सगळ्यात पहिले आपण पाय सरळ समोर पसरून घ्यायचे आहेत. उजवा पाय दुमडून डाव्या मांडीत ठेवायचा आहे, तर डावा पाय दुमडून उजव्या पायाच्या वर ठेवायचा आहे. दोन्ही हात गुडघ्यावर ठेवा. ध्यान मुद्रेत ठेवू शकता किंवा ज्ञान मुद्रेमध्ये. पाठीचा कणा सरळ ठेवा आणि डोळे आपण बंद करणार आहोत. दीर्घ श्वास घ्या, म्हणजेच आपण जेवढा श्वास घेऊ शकतो तेवढा श्वास घ्यायचा आहे आणि मग सोडायचा आहे. काही वेळ अशाच प्रकारे शांत बसा. हळूहळू पाय सोडून आरामशीर आपण नॉर्मल स्थितीत बसू शकतो. चला तर सिद्धासनचे काही फायदे पाहूया. याने ध्यान आणि प्राणायामासाठी उत्तम आसन आहे. त्याचबरोबर मन शांत होते आणि तणाव कमी करण्यास सुद्धा मदत होते. याने पाठीचा कणा, कंबर आणि गुडघे मजबूत होतात. त्याचबरोबर आपले डायजेशन सुधारतं, आपला रक्तसंचार सुद्धा उत्तम होतो. त्याचबरोबर पिरियड्स दरम्यान ज्या आपल्याला तक्रारी असतात त्यांच्यासाठी पण हे फायदेशीर ठरतं. आता पाहूया कोणी सावधानता करायची आहे किंवा कोणी हे आसन टाळायचे आहे. ज्यांना गुडघे, कंबर किंवा मणक्याच्या समस्या आहेत, त्यांना त्रास होत आहे, त्यांनी हे आपल्या डॉक्टरांना विचारून करायचे आहे किंवा नाही केले तरी पण चालेल. जे नवशिके आहेत, जे बिगिनर्स आहेत, त्यांनी जास्त वेळ बसू नये. हळूहळू आपण सराव वाढू शकतो. संपूर्ण आरोग्यासाठी सिद्धासनाचा नियमित सराव नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. Thank you so much for watching.